शिवसेना प्रमुख आदित्य ठाकरे हे काही तासात कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर येणार असून तत्पूर्वी एकनाथ शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे हे अचानक कोल्हापूर दौऱ्यावर आले आहेत. त्यामुळे अनेकांनी भुवया उंचावल्या आहेत. सध्या शिवसेनेत मुरलीधर जाधव यांचा प्रश्न ज्वलंत आहे. कोल्हापूरच्या जागेवरून सुरू असलेली राजकीय खलबते यावरून वातावरण तापलं असताना खासदार श्रीकांत शिंदे हे अचानक कोल्हापूर दौऱ्यावर आल्याने आदित्य ठाकरे येण्यापूर्वीच तापलेले वातावरण शिंदे गटासाठी अनुकूल करण्यासाठी हे नियोजन आहे का, अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. मात्र याबाबत खासदार शिंदे यांना विचारलं असता प्रत्येकाला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, मात्र पक्षश्रेष्ठी जो निर्णय देतील त्या पद्धतीने आम्ही काम करू, असे त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हणाले. पाहूया नेमकं काय म्हणाले श्रीकांत शिंदे.
हातकणंगलेमध्ये माननीय खासदार धैर्यशील मानेजी यांच्या मतदारसंघामध्ये जे आहे हे पक्षाची बैठक जी आहे, कार्यकर्त्यांचा मेळावा जो आहे त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. काल पालघरला होतो, त्याच्या अगोदर शिर्डीला होतो. तर अचानक असं प्रयोजन नाही आहे कुठलंच. हे जे ठरलेल्या बैठका ज्या आहेत, जेव्हा जेव्हा पक्षासाठी किंवा वेळ असतो तेव्हा तेव्हा या बैठका ज्या आहात आहेत या सगळ्याच आमचे पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत हे या ठिकाणी घेत असतात. आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं त्या ठिकाणी शिवसंकल्प अभियान जो आहे हा सगळ्याच मतदारसंघामध्ये सुरू आहे. आणि त्याचबरोबर येणाऱ्या काही दिवसांमध्ये जे आहे हे कोल्हापूर आणि हातकणंगलेमध्ये जे आहे हे पक्षाची बैठक देखील त्या ठिकाणी होणार आहे. पक्षासंबंधित कार्यकर्त्यांची भेटी, त्यांच्या काही समस्या आहेत त्या जाणून घेणं, पक्षनिहाय विधानसभा निहाय जे आहे ते त्या ठिकाणी बैठका होणार आहेत. त्याच्यामध्ये कार्यकारिणी पूर्ण झालेली आहे का, पक्ष संघटनेचं काम त्या ठिकाणी कसं आहे, कार्यकर्त्यांशी त्या ठिकाणी चर्चा करून बाबा कशा प्रकारे जे अजून लोकसभेमध्ये अजून चांगल्या प्रकारे काम आपण करू शकतो, विधानसभेमध्ये अजून कशा कशाची आवश्यकता आहे, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या रुटीनमध्ये आहेत. त्या रुटीनमध्ये आम्ही त्या ठिकाणी करत असतो. अगोदर जे आहे हे आढावा बैठका ज्या आहेत आम्ही मुंबईला ज्या आहेत या त्या त्या निरीक्षकांना, खासदार असतील आमदार असतील त्यांना बोलून जे आहे ते त्या ठिकाणी घेतलेले आहेत. आता प्रत्यक्ष जे आहे ते त्या ठिकाणी कशा प्रकारे काम चालू आहे याचा आढावा घेण्यासाठी जे आहे ते माझ्याबरोबर नरेशजी म्हस्के साहेब आहेत, भाऊसाहेब चौधरी आहेत आणि युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक हे देखील. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा दौरा आहे या ठिकाणी आणि हा जो दौरा आम्ही दिला तो टेंटेटिव्ह दौरा आहे प्रत्येक जिल्ह्यामधला किंवा लोकसभा निहायचा आहे. त्याच्यामध्ये जे आहे हे येणाऱ्या काळामध्ये काही बदल जे आहेत ते होतच राहणार आहेत, कारण की मुख्यमंत्री महोदयांना जे आहे हे अनेक आपण पाहता त्यांच्या कामाची पद्धत कशा प्रकारची आहे ती दिवस रात्र जे आहे ते मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी काम करत असतात. तर कधी कुठली मीटिंग येते तर त्याच्यामुळे आपला दौरा जो आहे तो कुठला कमी करावा लागतो. नंतर तो दौरा जो आहे ते पुढील काळामध्ये जो आहे जिथे कॅन्सल होईल तिकडे तो दौरा जो आहे तो पुन्हा जो आहे तो त्या ठिकाणी घेतला जाईल. बघा, आपण प्रतापगडचा उदाहरण घ्या किंवा पन्हाळ्याचं उदाहरण घ्या किंवा बाकी ठिकाणचं उदाहरण घ्या, त्या ठिकाणी जे आहे जे अनधिकृत गोष्टी आहेत हे सरकार जे आहे ते त्याच्यावरती ॲक्शन ह्या ठिकाणी घेत आहे आणि त्या विळख्यातून जे आहे हे त्या गडांना मुक्त करण्याचं काम जे आहे ते आमचं सरकार या ठिकाणी करत आहे. जुलै महिन्यामध्ये पन्हाळा ते पावनखिंड या मोहिमेमध्ये जे आहे हे आम्ही सगळे लोक त्या ठिकाणी सहभागी झालो होतो. तेव्हा त्या मोहिमेला गेल्यानंतर तिकडच्या लोकांची अपेक्षा होती, जे मोहिमेमध्ये सहभाग घेतात गेले अनेक वर्ष, की तिथे डॉर्मेटरी जे आहेत हे विश्रांत विश्रांतीगृह जे आहे ते त्या ठिकाणी बांधलं पाहिजे जागोजागी. तर ते देखील जे आहे ते शासनाकडून आपण मंजूर केलेलं आहे. आमची आमचा प्रयत्न असेल की येणाऱ्या मोहिमेच्या अगोदर जे आहे हे विश्रामगृह जे आहे ते त्या ठिकाणी बांधू नये. पक्षाबद्दल जे आहे ते आम्हाला या ठिकाणी बोलायचं नाही आहे. आम्ही आमचा पक्ष संघटना जी आहे ती कशी वाढेल याच्यासाठी जे आहे ते आजचा या ठिकाणी दौरा आहे. आणि कोण मतदारसंघामध्ये येत असेल त्यांचा पक्ष बांधणी करण्यासाठी, वाढवण्यासाठी, तर त्यांना तो अधिकार आहे. त्याच्यावरती जास्त भाषणं केलेलं मला वाटतं ती प्रोसिजर जी आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे. लवकरच स्पीकर महोदय जे आहेत त्या ठिकाणी निर्णय जे आहे ते आपला जो का असेल, त्यांनी ज्या सुनावण्या घेतल्या सगळ्या आमदारांच्या गेले अनेक दिवस, त्याच्यावरती जे आहे ते त्या ठिकाणी जे आहे ते निर्णय देतील आणि निर्णय जो आहे तो हा सत्याच्या बाजूने असेल.